फडतरे सातारा. सत्तर किलो नंतर सत्तावन्न किलो तयार राहायचा पहलवानांनी फ्रीस्टाईल.
शिवम समुद्रे साईड पंच.
मॅट क्रमांक तीन महिला विभाग कल्याणी गोतकर पुणे शहर रेड कॉस्ट्युम, अमेघा घरात Raigad blue costume, Sakshi Patil Sangli red costume, Srushti Bhosale Kolhapur blue costume. एकोणसाठ किलो महिला विभाग मॅट क्रमांक तीन. चला पैलवान.
कॅमेरा
सर्व महिला कुस्तीगिरांना सूचना आहे,
स्क्रीनच्या समोरून साईडला व्हा. स्क्रीन.
सर्व महिलांच्या नॉर्डिक सिस्टमनी राऊंड होणार असल्या कारणाने कुणीही आखाडा
आणि सत्तर
पुढची
सोडून जाऊ नये.
किलोसाठी भैरवनाथ आरकिले सरपंच म्हणून आणि आखाडा प्रमुख वसंत पाटील कोल्हापूर.
कुस्ती आहे युवराज कार्निले अहमदनगर लाल कास्टूम, दिग्विजय गोंडवे पुणे जिल्हा निळा कास्टूम. अक्षय पाटील अभय पाटील नाशिक जिल्हा लाल कास्टूम, भूषण पवार सांगली निळा कास्टूम.
फ्रीस्टाईल सत्तर किलो. यानंतरची कुस्ती आहे निखिल कदम पुणे जिल्हा लाल कास्टूम, गणेश शिंदे अहमदनगर, वैभव भिंगारे सोलापूर लाल कास्टूम, निलेश हिरुगडे कोल्हापूर निळा कास्टूम, महेश तातापुरे लातूर लाल कास्टूम आणि ओमकार फडतरे सातारा निळा कास्टूम. सत्तर किलो नंतर सत्तावन्न किलो फ्रीस्टाईल तयार राहायचं आहे. सत्तावन्न किलो फ्रीस्टाईल विशाल सुरवसे सोलापूर लाल कास्टूम, आकाश गुड्डे लातूर निळा कास्टूम, रणजित पाटील कोल्हापूर लाल कास्टूम आणि निनाद बडरे सांगली निळा कास्टूम. सत्तावन्न किलोचे पण पैलवान तयार राहायचं आहे. सत्तर किलो नंतर सत्तावन्न किलो.
मॅट क्रमांक तीन महिला कुस्तीगिरांनी एक सूचना लक्षात घ्यायची आहे.
हॅलो, एक मिनिट प्रदीप, एक मिनिट.
नॉर्डिक पद्धतीमुळे कुणीही मॅट.